मांदिवली पुलावर 18 टन मर्यादा असताना 30 ते 40 टन जड वाहतूक सुरूच, मोठ्या दुर्घटनेची दाट शक्यता. मांदिवली पुलावर 18 टनापेक्षा जास्त वजनाची वाहतूक धोकादायक असल्याचे स्पष्ट फलक लावले असतानाही स्थानिक मायनिंग कंपनीकडून सर्रास 30 ते 40 टन वजनाची जड वाहने ने-आण केली जात आहेत. त्यामुळे पुलाची सुरक्षितता धोक्यात आली असून मोठ्या दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही. दररोज शेकडो नागरिक, शाळकरी मुले, दुचाकी, रुग्णवाहिका आणि अत्यावश्यक सेवा याच पुलावरून प्रवास करत असतात. मात्र अतिजड डंपर, ट्रक आणि हायवे लोडिंग वाहनांमुळे पुलावर प्रचंड ताण पडत आहे. स्थानिक नागरिकांकडून अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन व परिवहन विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जर उद्या या पुलावर दुर्घटना घडली तर यात जबाबदार कोण? मायनिंग कंपनी, प्रशासन की संबंधित अधिकारी? नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळणाऱ्या या बेकायदेशीर वाहतुकीकडे तत्काळ लक्ष देऊन जड वाहतूक बंद करण्यात यावी, अशी जोरदार मागणी ग्रामस्थ व वाहन चालकांकडून केली जात आहे. नागरिकांची मागणी, पुलावर तत्काळ जड वाहतूक बंद करावी, मायनिंग कंपनीवर कारवाई करावी, पुलाचे स्ट्रक्चर ऑडिट तत्काळ करावे, वजन काटा सुरू करावा. नागरिकांचे म्हणणे, नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनत चालला असून प्रशासन यावर कधी कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
18 टनची वाहतूक असताना आजही याच्यावरती 30-30 टनचे डंपर वाहतूक होत आहे. मुद्दल 30 टन आहे आणि वरती ट्रकचं वजन याचं 10 ते च्या टनाच्या आसपास असल्यावर 40-40 टनची आज वाहतूक होत आहे या ब्रिजवरती.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, विद्या न्यूज, दापोली.